वाहतूक नियम मोडल्यानंतर खाजगी मोबाईल न गाडीचा फोटो काढणे यापुढे वाहतूक पोलिसांच्या अंगलट येऊ शकते खासगी मोबाईल न वाहनांचे फोटो काढणाऱ्या पोलिसांवर आता कारवाई करण्यात येणार आहे राज्याचे पोलीस महासंचालक प्रवीण साळुंखे यांनी परिपत्रकाद्वारे कारवाईच्या सूचना दिल्या नियमभंग करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी वाहतूक पोलीस कायमच दबा धरून बसलेले असतात वाहतूक पोलिसांना ई चलन मशीन दिली गेली असताना देखील सर्रास खासगी मोबाईलने वाहनांचे फोटो काढले जातात बऱ्याचदा नियम मोडणाऱ्यांना कारवाई कशासाठी होत आहे हे सुद्धा कळतच नाही वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांना वाहनचालकांना पोलिसांनी मोबाईल्स मध्ये टिपल्यानंतर त्यांच्या घरीच दंडाचं चलान पाठवलं जातं मात्र आता नियम मोडणाऱ्या वाहनांवर कारवाई करताना त्या का गाड्यांचे खासगी मोबाईलमधून फोटो काढून वाहतूक पोलिसांना महागात पडणार आहे वाहतुकीचं नियमन करण्यासाठी नेमलेले वाहतूक पोलीस अधिकारी कर्मचारी हे त्यांच्या खाजगी मोबाईलद्वारे एकाच वेळी मोठ्या संख्येनं वाहनांचे फोटो काढून ते सोयीनुसार ई चलान प्रणालीमध्ये अपलोड करून चुकीचे चलान देतात खाजगी मोबाईलमध्ये फोटो काढून वास्तविक वेळ सोडून ते सोयीनुसार ई चलान प्रणालीमध्ये त्यांचे मोबाईलमधील फोटो अपलोड करून चुकीच्या पद्धतीनं चलान जनरेट करत असल्याचं दिसून येत आहे याबाबत परिवहन मंत्र्यांनी वाहतूक संघटनांच्या प्रतिनिधींच्या बैठकीत नाराजी व्यक्त केली आहे त्यामुळे याबाबत वाहतूक विभागाकडून नवीन नियमावली जारी करण्यात आली आहे वाहतूक विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक प्रवीण साळुंखे यांनी यासंदर्भात आदेश काढला आहे यापुढे वाहन चालकांवर कारवाई करताना वाहतूक पोलिसांना ई चालान मशीनचाच वापर करावा लागणार आहे ऑल इंडिया टुरिस्ट परमिट असलेल्या प्रवासी बसेस ज्या ठिकाणी प्रवासी बसमध्ये बसतात व सोडतात अशा ठिकाणी प्रवासी उतरवणे व चढण्यासाठी जेवढा वेळ लागेल तेवढ्या वेळेसाठीही या वाहनांवर पार्किंगबाबत कारवाई करण्यात येऊ नये तसेच शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या परवानाधारक बसेस ज्या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना घेतात व सोडतात अशा ठिकाणी शालेय बस पार्क केल्या असतील तर त्यांच्या विरुद्ध पार्किंगबाबत कारवाई करण्यात येऊ नये अशा सूचना देखील साळुंखे यांनी दिल्यात